शुगरकॉन 2024 आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीनं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं सादर केलेला सब सरफेस ड्रेनेज म्हणजेच SSD प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोधप्रबंध स्वीकारला आहे. दिनांक 16 ते 19 सप्टेंबर 2024 दरम्यान व्हिएतनाम येथे आयोजित आठव्या IAPSIT आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन 2024 परिषदेत याचं सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित श्री गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैवऊर्जा उद्योग, साखर क्षेत्राचं रूपांतर या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेला 20 साखर उत्पादक देशातील 250हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. समकालीन साखर उद्योगाच्या सर्वसमावेशक वाढीसाठी उपयुक्त असलेल्या या परिषदेला प्रख्यात साखरतज्ज्ञ, साखर आणि अल्कोहोल तंत्रज्ञ यांच्यासह उद्योग व्यवस्थापक, धोरणकर्ते आणि प्रगतिशील शेतकरी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन 2024 परिषदेनंतर विविध साखर कारखान्यांना भेट दिली जाईल. शुगरकॉन 2024 ही साखर उत्पादक देशांच्यासाठी जागतिक स्तरावर संशोधन तसेच व्यावसायिक संधी असेल. शुगरकॉन 2024चं आयोजन सचिव GP राव यांनी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली आहे. जयपूर, राजस्थान येथे शुगर टेक्नॉलॉजी ऑफ इंडियाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सलग ऊस पीक जमिनीमध्ये घेतलं तर जमिनीचा कस कमी होतो असा समज होता, परंतु कारखाना माती परीक्षण विभागाकडे उपलब्ध सर्व माती अहवालानुसार जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीचा कस कमी होत नाही असा संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यावेळी कोइंबतूर येथील शास्त्रज्ञ श्री बक्षीराम यांनी कारखान्यानं क्षारपडमुक्तीच्या केलेल्या कामाची प्रशंसा केली होती. तसेच इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्ससाठी एक शोध प्रबंध सादर करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार कारखान्याकडून वरील संस्थेकडे प्रबंध सादर केला होता. त्या शोध प्रबंधाची इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अळसूड.
त्या भागात ज्या काही क्षारपड मुक्त झालेल्या जमिनी होतील किंवा पातळ झालेल्या जमिनी मुक्त करण्याचं काम आम्ही सातत्यानं प्रयोग करून ते केलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे. म्हणून जागतिक लेवलवरती शुगर परिषदेमध्ये व्हिएतनाममध्ये एक साखर परिषद आहे 15 सप्टेंबरपासून 19 सप्टेंबरपर्यंत आणि त्या ठिकाणी आमच्या दत्त कारखान्याने जे केलेलं काम आहे त्याचा एक पेपराचं वाचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला.